नमस्कार माझे सगळे मित्रमैत्रिणींनो, तर आज आपण भेंडकाई माता मंदिरात आलो आहे. ही जागा Chachadgaon मध्ये आहे. ही जागा Nashik पासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. मुख्य रस्त्यावर थोडं आत गेल्यानंतर आत जाण्यासाठी वाट दिसते. पूर्ण खडक आणि मातीचा रस्ता डोंगरावर जाण्यासाठी बनवलेला आहे.
यशवंत काय नारकाल म्हणून काय आश्चर्य यार तुम्ही दोन शिप करून.
मित्रांनो, ही जागा खूपच सुंदर आहे. आपण आता काही वेळानंतर वरती कसं दिसतं ते सुद्धा बघणार आहोत. सह्याद्री डोंगर रांगांमध्ये असे अनेक ठिकाणी आहे जे आपल्याला माहीत नाही आहेत. मित्रांनो, इकडे खूपच छान निसर्ग सौंदर्य आहे आणि तलाव पण दिसतात. तुम्ही बघू शकता तिकडे किती फॉगी फॉगी आहे. याच्यानंतर अजूनच छान दिसतं. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकतात हा मातीचा रस्ता आहे जिकडून आता आपण चालत आहोत. मित्रांनो, ही जागा तुम्ही गुगल मॅप्स वरती सुद्धा सर्च करू शकतात. हे ठिकाण आदिवासी भागामध्ये असल्यामुळे इकडे जास्त वर्दळ नसते. जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तिकडे कोणीच नव्हते. डोंगराच्या उतारावर आता बर बरेच झाडं लावण्यात आली आहेत. याच्यावरून ते तर अजून निसर्ग सौंदर्य खूपच मस्त दिसतं या झाडांमुळे. मित्रांनो, हा थोडा अवघड भाग आहे. इकडे चढताना तुम्हाला थोडा दम लागेल. जर तुम्हाला दम लागला तर तुम्ही थोडी विश्रांती घ्या. मित्रांनो, आता आपण टेकडीच्या एकदम वरच्या भागात आलो आहे आहोत. आता तुम्हाला हे छोटंसं नागदेवता मंदिर दि दिसतं आहे. मित्रांनो, आता आपण वरती जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण वरती पोहोचलो आहे आणि तुम्ही बघू शकतात ही मूर्ती कशी दिसते. हे सप्तशृंगी मातेचंच एक रूप आहे. खूपच सुंदर मूर्ती आहे. आता तुम्ही बघू शकतात वरतून किती फॉगी फॉगी असल्यामुळे किती मस्त दिसतं. समोरच वाघाची पण एक मूर्ती आहे, ती पण खूपच छान दिसते. तुम्ही बघू शकतात मंदिर पण कसं दिसतंय इकडून. आम्ही वर असताना खूप दाट धुके होते, याच्यावरून खूपच सुंदर वाटलं आम्हाला तिकडे. तुम्हाला पण जाऊन खूपच सुंदर वाटेल. Like, share and subscribe. Thank you.